आज चैत्र महिन्यातली पंचमी आहे आणि हा भक्तिसागर जो उसळलेला आहे हा आहे कानसुर या गावच्या गोदावरी नदीच्या कडेला असलेल्या स्मशानभूमीमध्ये. या ठिकाणची एक मोठी आख्यायिका आहे की शेकडो वर्षापूर्वी गावातील एकाच कुटुंबातील भक्तांना इथं अग्नी दिला होता आणि त्या त्याच दिवशी दरवर्षी या ठिकाणी स्वयंभू तुळशीचं दर्शन होत असतं. गावातून दिंडी मिरवणूक आल्यानंतर खाली जमीन पूर्ण जेसीबीनं ट्रॅक्टरनं साफ केलेली असते आणि सडा टाकला आणि अभंग झालं, पालखी आली की या ठिकाणी स्वयंभू तुळशीचं दर्शन होत असतं. ही प्रथा किंवा हे जे तुळशीचं दर्शन आहे हे शेकडो वर्षापासून अविरतपणे भक्तांना मिळत असतं. हा आजपर्यंत कोणालाही माहीत नसलेला असा हा प्रोग्राम होता, पण आता जवळपास या सोशल मीडियामुळं खूप दूरवर याची ख्याती पसरली आहे. आणि हे कानसूरगावच्या फडकरी घराण्यातले हे पूर्वज जे आहेत ते खूप संत होते आणि त्यांना ज्या ठिकाणी शेवटचा अग्निडाग दिला त्या ठिकाणी या स्वयंभू तुळशी उगवतात आणि आज देखील या तुळशी इथं उगवलेल्या आहेत, याचं दर्शन झालेलं आहे.